नमस्कार मित्रांनो, Marathi Update या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बॉलिवूडचे एव्हरग्रीन सुपरस्टार Dev Anand यांचा आज जन्मदिवस. Dev Anand हे त्यावेळी खूप यशस्वी अभिनेते होते. देखना बॉलिवूड अभिनेता म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्यासाठी अनेक तरुणी जीव ओवाळून टाकण्यासाठी तयार असायच्या. त्या काळात सोशल मीडिया नव्हतं. अशाही परिस्थितीत Dev Anand यांचे तरुणींमध्ये वेड होते. महाविद्यालयीन तरुणांमध्ये त्यांची स्टाईल कॉपी करण्याचे प्रमाण अधिक होते. पडद्यावर Dev Anand यांचे नाव अनेक अभिनेत्रींशी जोडले गेले, पण त्यांच्या आयुष्यात अशी एक अभिनेत्री होती जिच्या प्रेमात ते स्वतः पडले होते. मात्र त्यांचे प्रेम अपुरे राहिले आणि ती अभिनेत्री आयुष्यभर अविवाहित राहिली. Dev Anand यांनी अभिनेत्री कल्पना कार्तिक यांच्याशी लग्न केले असले तरी त्यांची पहिली आणि अपूर्ण प्रेम कहाणी अभिनेत्री suraiyaसोबतची होती. मिळालेल्या माहितीनुसार Dev Anand आणि suraiya यांची प्रेम कहाणी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये विद्या चित्रपटाच्या सेटवर सुरू झाली. किनारे किनारे चले जाएंगे या गाण्याच्या शूटिंग दरम्यान त्यांची बोट अचानक उलटली, तेव्हा Dev Anand यांनी खऱ्या नायकाप्रमाणे suraiyaला वाचवले. या घटनेनंतर suraiya Dev Anandच्या प्रेमात पडली. Dev Anand यांनी suraiyaशी लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. एकोणावीसशे पन्नासच्या दशकात जीत चित्रपटाच्या सेटवर त्यांनी suraiyaला एक खास भेट दिली. त्यांनी तीन हजार रुपयांची हिऱ्यांची अंगठी देऊन तिला लग्नासाठी प्रपोज केले होते. Dev Anand आणि suraiya यांचे प्रेम फुलू शकले नाही, कारण suraiyaच्या कुटुंबियांचा या नात्याला विरोध होता. Dev Anand एका पंजाबी कुटुंबातून आले होते तर suraiya मुस्लिम होत्या. suraiyaच्या आजीचा तिच्या दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीशी लग्नाला पूर्णपणे विरोध होता. या विरोधामुळे त्यांचे प्रेम लग्नापर्यंत पोहोचू शकले नाही आणि दोघांचे मार्ग वेगळे झाले. Dev Anand यांनी पुढे कल्पना कार्तिकशी लग्न केले, पण suraiyaने मात्र आयुष्यभर लग्न केले नाही. suraiya आयुष्यभर Dev Anand यांच्या आठवणीत अविवाहित राहिल्या.